अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालय येथे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तालुक्यातील सर्व मुस्लिम कुरेशी समाजाच्या नागरिकांनी एकत्र येऊन तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र सरकारला निवेदन देण्यात आले. कुरेशी संघटनेची अशी मागणी आहे की आम्ही तालुका स्तरावर कृषी उत्पन्न बाजार समिती गुरे बाजारामधून व गावातील शेतकऱ्यांचं पशुधन, पाळीव प्राणी, बैल, म्हैस, पाळीव प्राणी विक्रीसाठी बाजारात आणत असताना कायदेशीर विकत घेतो व त्याची पावती सुद्धा आम्हाला विक्री करणारे पशुधन मालक शेतकरी करून देतात. परंतु गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यातील हिंदू संघटना, बजरंग दल व काही स्वयंघोषित गौशाळा संचालक दहा बारा युवक एकत्र येऊन खरेदी केलेले जनावरे, पशुधन हे बळजबरीने हिसकावून घेतात. पोलिसांना खोटी माहिती देतात, त्यामुळे आमचे आर्थिक हानी होते. तर संपूर्ण जिल्ह्यात या स्वयंघोषित गौशाळा संचालक व हिंदू संघटनेचे पदाधिकारी, बजरंग दलाचे पदाधिकारी अतिशय क्रूरपणे वागणूक करून दादागिरी करत आमच्यावर अन्याय करतात, असे या निवेदनात म्हटलंय. पशुधन खरेदी विक्री करणे हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. तो आमचा व्यवसाय बंद झाल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी सरकारने गोहत्या कायद्यात फेरबदल करून किमान आम्हाला म्हैस खरेदी व्यवहारापासून संरक्षण द्यावे, अशी मागणी कुरेशी समाजाच्या नागरिकांनी केली आहे. पुष्पा सोळंके यांना निवेदन देण्यात आले आहे. तर निवेदन देतेवेळी म्हणून मोहम्मद नियाज कुरेशी, मोहम्मद जमील कुरेशी, अब्दुल राजू, रशीद कुरेशी, शहजाद कुरेशी, शिक्षक तायर खतीब, माजी नगरसेवक फहीमुद्दीन हाजी, समद चौधरी, अकबर चौधरी, रहीम पहलवान, जावेद कुरेशी, काँग्रेस पदाधिकारी रमेश सावळे, काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप देशमुख उपस्थित होते.
मरेंगे, इसका इंतजाम होना चाहिए. हमारी गवर्नमेंट से ही गुजारिश है कि या तो ये मामला शुरू किया जाए या फिर इनकी पर्यायी व्यवस्था की जाए.
या समाजातील लोकांवर कित्येकदा त्यांचा जीव घेणा प्रयत्न केलेला आहे. आज हा काही विशिष्ट समाज.
Maharashtra Star News One bureau, Premdas Tade, Anjangaon Surji.